हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. दुपारी दोन वाजून सात मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिक योग आहे. सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी दोन वाजून सात मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून एकोणावीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील, चंद्र कन्या राशीत, शनिदेव मीन राशीमध्ये असतील. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तर दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे बृहस्पती वासरे हस्त नक्षत्रे परियोगे बौकरणयुक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्प मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संकल्प संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक तीन, चार, पाच, सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, चार, तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करता येईल. मग ती घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपल्याला पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यायचे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी, पण ती विधिवत करावी पंडिताच्या माध्यमातून आणि देवकाळामध्ये करावे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दुर्गाष्टमी आहे मित्रांनो. यासाठी आपल्याला दुर्गा मातेची उपासना करणे गरजेचे आहे किंवा आपल्या कुळदेवीला दुर्गा माता समजून आपल्याला तिची सेवा करायची आहे मित्रांनो. हे व्रत आहे एक प्रकारचे, ते जर तुम्ही नेहमी करत असाल तरच करावे मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म आहे. जर नवमी तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून सात मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपली महत्त्वाची कामे जी रेग्युलर आहेत ती करा, पण महत्त्वाची जी कामे आहेत ती या वेळेत करू नका मित्रांनो, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता असणार आहे. मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत म्हणून सध्या तेरा जून ते पाच जुलैपर्यंत गुरुग्रह आहे. हा रवीजवळ असल्यामुळे तो अस्त झाला आहे त्याचा, त्यामुळे तो फल देण्यास समर्थ नाही. त्यामुळे गुरुसंबंधी जी काही पूजा अर्चा आपल्याला करायची असेल, करू नये शक्यतो, करायची असेल तर मग मात्र पंडिताच्या माध्यमातून आपण करावी, पण फारसे आपल्याला फळ त्याचे प्राप्त होणार नाही हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.